Hello everybody and welcome to our new vlog.
I know you're scared, you wanna hide away sometimes.
So आज आम्ही आलो आहे आमच्या कन्स्ट्रक्शन साईटवर. बऱ्याच लोकांना माहीत आहे, ज्यांना नाही माहीत, ह्याच बिल्डिंगमध्ये आम्ही to be H K flat घेतला आहे. सो चला तर पाहूया. आणि आता जे वरती जे कन्स्ट्रक्शन चालू आहे ना, सिक्स फ्लोअर आहे, कोपऱ्यातला तिथे आपला फ्लॅट आहे. तसं आपण सगळं काम पण पण एक जनरल आम्ही व्हिजिट द्यायला आलतो. सो म्हटलं चला.
Let's go. तर आम्ही चाललेलो आहोत आता पाहायला अंडर कन्स्ट्रक्शन कसं चालू आहे, कशा पद्धतीचं काम चालू आहे आणि आमचं घर कशा पद्धतीने करत आहेत पूर्ण. मॅडम आणि मी चाललेलो आहोत. आजूबाजूचा आवाज येत असल्यामुळे आम्ही तो आवाज म्यूट करून आमचाच आवाज दिलेला आहे. काम चालू असल्यामुळे खूप आवाज येत होता. आणि ही सगळी काही पार्किंग आहे आणि पुढे गेल्यावरती दोन लिफ्ट आहे. पूर्ण काम होण्यासाठी एक कालावधी चार पाच महिन्यांचा लागणार होता. आमचा फ्लॅट सहाव्या मजल्यावर असल्यामुळे आम्ही थेट आता डायरेक्ट सहाव्या मजल्यावर जाणार आहोत. आणि आमची टीम, तुषार, मी, मित्र, मॅडम थेट पाहणी करण्यासाठी चाललेलो आहोत. Let's go. आम्ही पोचलो आहे सहाव्या मजल्यावरती आणि सहाव्या मजल्यावरून दृश्य कसे दिसतात पहा. हा आहे एंट्रन्स. कॅमेऱ्यात थोडासा नॅरो दिसतोय पण मोठा आहे. आता ही आहे लेफ्ट साईडचा आपला आहे एंट्रन्स, इथून प्रवेशद्वार. हा आहे हॉल आणि हॉलच्या बाजूला हे बेड, इकडे हॉलची बाल्कनी, हे एक बेडरूम हे बाथरूम आणि त्याच्या साईडला हे एक bedroom, master bedroom, attach bathroom. आणि काम चालू होतं, कारागीर त्यांच्या त्यांच्या कौशल्य दाखवत होते आणि आमच्या मॅडम पाहणी करत होत्या एंट्रन्समधून कसे दिसतंय, गॅलरीत उभं राहून एंट्रन्स सोसायटीचं कशा पद्धतीने दिसतंय. सो आणि खूप मस्त असा अनुभव घेत होत्या मॅडम, आम्हालाही खूप मस्त वाटत होतं. आणि आमच्या गॅलरीतून खूप सुंदर असा विमानाचा व्ह्यू काढलेला आणि मी शूटिंग थोडी लेट चालू केल्यामुळं तरी खूप मोठ्या प्रमाणात दिसतंय टेक ऑफ होताना. आणि हे आहे आम्ही दोघे खुश होतो आणि अतरंगीपणा चालू होता आमचा. आमच्यामुळं कामगारांना थोडा व्यत्यय झाला, बट आम्ही खुश होतो. मॅडम पण खुश होते. तुषार शेठ स्माईल देतात, आमचे मित्र. अशा पद्धतीने आमचे चाळे चालू होते, नौटंकी. आणि हा बॅक साईडचा व्ह्यू होता, बॅक साईडच्या सोसायट्या सगळ्या, त्या सोसायटीचं गार्डन. आणि तुम्हाला आता रेडी झालेला फ्लॅट पाहण्यासाठी आम्ही फर्स्ट फ्लोअरवर आलेलो आहोत. आणि हा आहे सेम टू सेम आपलाच फ्लॅट सेम असणारे एंट्रन्स. हा आहे हॉल. इथनं पुढं गेल्यावरती किचन. सिटीच्या मानाने सफिशियंट असतं. ड्राय बाल्कनी अटॅच आहे वॉशिंग मशीनसाठी. इथे फ्रीज. हे अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे तुम्हाला एवढंच दाखवतोय. आणि आमची व्हिजिट खूप दिवस झाले आम्ही आलो नव्हतो, सो म्हटलं चला जाऊन पाहावा. केव्हा भेटणार आमचे घर काय माहिती, तरी चार पाच महिने लागतील अंदाजे. ते एक बेडरूम, हे एक बेडरूम. हा फर्स्ट फ्लोअर आहे.
हे बिल्डिंग काम तिथे वैभव सर येत आहे. ते छोटे छोटे दिसत आहेत कारण मी साईज छोटी केली आहे ह्याच्यामुळं. सो व्हिजिट देऊन आलोय, कसं काम चाललंय काय पाहतो.